संध्याकाळचे सहा वाजलेत आणि वातावरण बघा कसं झाले आहे. हा पाऊस आम्हाला ना कामच करून देत नाही, म्हणजे उगाच झिमझिम झिमझिम पाऊस येतो. आणि मी आली आहे घेवड्याच्या ह्याच्यामध्ये, मिरचीतलं भेंडीतलं गवत खुरपून झालं आहे आणि मी आली आहे घेवड्यामध्ये. चला म्हणलं, कामाच्या गडबडीमध्ये आलेच नव्हते घेवड्याकडे मी, आठ दिवस झालं. आणि फुलं किती लागली बघा, पांढरी शुभ्र अशी फुलं लागलेली आहेत घेवड्याला. आणि मधलं गवत फवारलं होतं त्याच्यामुळे पिवळे पिवळे झाले. हे बघा किती छान फुलं दिसत आहेत. चला म्हटलं जाऊयातच घेवड्याकडं. हे बघा अशी छान फुलं आली आहेत घेवड्यात. जे आता फुलं लागली आहेत, लवकरच घेवड्याला शेंगा लागतील. फुलं खूप छान दिसत आहेत, पिवळी मोगऱ्यासारखी फुलं दिसत आहेत. आणि इकडे बघा शेंगा पण बाहेर आल्या आहेत, किती मस्त, किती छान फुलं आहेत बघा. आणि इकडे छान अशी घेवड्याची शेंग आली एक बाहेर. तर असं घेवड्याला छान अशी आता फुलं शेंगा लागायला लागलीत. लवकरच घेवडा पण आता तोडायला चालू होईल. तर चला म्हणलं, झालाय उशीर पण चला जाऊन येऊया म्हणलं, कसं कसं घेवड्याचं चाललंय बघूयात. तर असं झालंय मिरचीचं खुरपण, भेंडीतलं पण गवत काढून झालंय. आणि असं म्हणलं चला आता जाऊयात घेवड्यामध्ये. तर कसा वाटला आमचा घेवडा नक्की कमेंटमध्ये सांगा. छान असं वातावरण झालंय. हे बघा केवढी फुलं लागलीत बघा, मस्त घेवडा आलाय.